नाका पोलिसांच्या हद्दीत 15 दिवसात शस्त्रानिशी हल्ले करून लाखोचा ऐवज लुटून नेल्याचे दोन गुन्हे घडले. रात्रीच्या वेळी IT इंजिनियरला अडवून लुटणे आणि एका ज्वेलर्स दुकानात दरोड्याचा प्रयत्न झाला. यापूर्वी वसंत विहार परिसरात अशीच घटना घडली होती. या घटनांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलीस ॲक्शन मोडवर आले असून आता दररोज शहरातील प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकाच वेळी तीन ठिकाणी अचानक नाकाबंदी लावण्याचा निर्णय पोलिसांकडून घेण्यात आला आहे. या नाकाबंदीवेळी पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांसोबत वाहतूक पोलीसही असणार आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अधिकाऱ्याची बैठक बोलावली होती. सोलापूर शहरात फौजदार चावडी, MIDC, jail road, Salgar वस्ती, MIDC, सदर बाजार व जोडभावी अशी 7 पोलीस ठाणे आहेत. सध्या दररोज रात्री वेळी एकाच ठिकाणी नाकाबंदीची कारवाई होते. वाहतूक पोलीस व स्थानिक पोलिसांची नाकाबंदी वेगवेगळी होती, पण आता दररोज प्रत्येक पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या हद्दीत प्रमुख 3 ठिकाणी नाकाबंदी लावावी. ही नाकाबंदी कधी व कोणत्या वेळी तसेच कोणत्या ठिकाणी करण्यात येणार असेल ती अचानकपणे ठरवण्यात येणार आहे. तसेच या नाकाबंदीमुळे वाहतूक पोलीस देखील त्या ठिकाणी असतील असेही या बैठकीत ठरले.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.